Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
गेल्या काही दिवसांपासून शिवसेना व काँग्रेसमधील सांगली लोकसभेच्या जागेसाठी सुरू असलेला संघर्ष संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. मात्र या दरम्यान काँग्रेसमध्ये मात्र चांगला उत्साह दिसून येत आहे. विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी विश्वजित कदम यांनी सर्व ताकद पणाला लावल्याचे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. काँग्रेसमध्ये सुरुवातीपासून अंतर्गत कुरघोड्यांचे राजकारण जिल्ह्याला ज्ञात आहे. विशाल पाटील यांना एकीकडे लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी जिल्ह्यातीलच एका नेत्याने षडयंत्र रचल्याची चर्चा रंगत असताना काँग्रेसमध्ये मात्र अंतर्गत कलह शांत होऊन खुद्द विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी पृथ्वीराज पाटील, विश्वजित कदम व जिल्ह्यातील अन्य नेत्यांनी सर्व ताकद पणाला लावल्याचे गेल्या काही दिवसांमध्ये दिसून येत आहे. कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची उमेदवारी काँग्रेसला मिळाली पाहिजे व काँग्रेसमधून विशाल पाटील हेच आमचे उमेदवार असतील अशी आग्रही भूमिका कदम प्रत्येक ठिकाणी मांडताना दिसून येत आहेत. केवळ या गोष्टीमुळे विशाल पाटील यांच्यासह दादा गट व संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळे वातावरण निर्माण झाले असून ही गोष्ट काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्या विजयाच्या पथ्यावर पडणारी आहे. एकीकडे संजय काकांना उमेदवारी मिळण्याची जवळपास शक्यता नसताना अचानक जाहीर झालेली उमेदवारी, त्यात उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये सुरू असलेला संघर्ष व विश्वजित कदम यांनी लावलेली ताकद यामुळे जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवारीचे वातावरण लोकसभेचे सर्व उमेदवार जाहीर होण्याआधीच चांगले तापले आहे. उमेदवारीचा विषय जवळपास निश्चित झाला असून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सांगली जिल्ह्यातील मिरज येथील संवाद मेळावा संपन्न होईपर्यंत शिवसेनेने संयम बाळगला असल्याचे बोलले जात आहे. यानंतर चकित करणारी भूमिका शिवसेना जाहीर करू शकते अशी शक्यता राजकीय वर्तुळात सध्या वर्तवली जात आहे.